महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
शहापूर मराठी अस्मितेसाठी ऐतिहासिक युती. महाराष्ट्रात मनसे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचा माहोल. महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक ऐतिहासिक वळण पाहायला मिळालं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेऊन दोन्ही पक्षांच्या युतीची अधिकृत घोषणा केली. या ऐक्याचं स्वागत संपूर्ण महाराष्ट्रभर जल्लोषात होत असून कल्याण, ठाणे, भिवंडी, शहापूर, नाशिक, पुणे, विदर्भ अशा अनेक भागांमध्ये मनसे व शिवसेनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन फटाके फोडत ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त करत आहेत. ही युती केवळ राजकीय नाही तर मराठी माणसाच्या आत्मी अस्मितेसाठी, हक्कासाठी लढणारी युती आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. राज ठाकरे यांनीही स्पष्ट केलं की मुंबई महापालिकेपासून संपूर्ण महाराष्ट्रात ही युती ताकदीनं उभी राहणार असून महापौर मराठी माणसाचाच असेल. जागा वाटप, रणनीती यावर एकमत असून येत्या निवडणुकांमध्ये या युतीचा प्रभाव निर्णायक ठरेल, असा विश्वास राजकीय निरीक्षकांनी व्यक्त केलाय. या मराठी ऐक्याचा एक नवा अध्याय मानला जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
की बरेच दिवस याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता, ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत. धन्यवाद.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.